महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
खेड तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दिनदर्शिकाचं प्रकाशन सभापती विजयसिंह शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दिनदर्शिकासह बाजार समिती आवारात अजूनही नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणार असल्याचं सभापती शिंदे यांनी सांगितलं. शेतकरी बांधवांचा बाजार समिती प्रशासनाला प्रतिसाद पाहता राज्यातील उपक्रमशील बाजार समित्यांना भेट देऊन खेड बाजार समितीत शेतकऱ्यांच्या दृष्टीनं हिताच्या असणाऱ्या योजना अंमलात आणण्याचा मानस बाजार समिती संचालकांनी बोलून दाखवलाय. यावेळी उपसभापती क्रांती सोमवंशी, संचालक महेंद्र गोरे, सोमनाथ मुंगशे, माणिक गोरे आदी संचालकांसह सचिव बाळासाहेब धंद्रे, श्याम बारणे, आडते असोसिएशनचे अध्यक्ष संजय वहिले, काँग्रेसचे शहराध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, संभाजी कलवडे आदींसह शेतकरी, व्यापारी आणि हमाल मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महात्मा फुले मार्केट यार्डच्या परिसरामध्ये चक्रेश्वर महाराज भोजनालयाच्या सानिध्यामध्ये नवीन वर्षाची दिनदर्शिका जी आहे त्याचं अनावरण सोहळा खऱ्या अर्थानं जो मार्केट कमिटीचा घटक आहे, हमाल, मापाडी, कष्टकरी, आमचे सगळे दिवाणजी, शेतकरी, सोसायटी आणि आडते व्यापारी आणि आमचे सगळे कामगार प्रशासक मंडळ यांच्या शुभ हस्ते या प्रकाशन सोहळ्याचं अनावरण कॅलेंडरचं त्या ठिकाणी होतं आहे. खरं तर ताईंनी सांगितल्याप्रमाणे कॅलेंडर सोहळा, उद्घाटन सोहळा, अनावरण सोहळा हे निमित्त मात्र आहे, परंतु मागच्या 2 महिन्यापासून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सातत्यानं वेगवेगळे उपक्रम राबवायचं काम आमचं सगळं संचालक मंडळ, आमचे सभापती, उपसभापती, मार्केटचं प्रशासन, आमचे सगळे संचालक, मग सागरदादा मोरे असतील, आमचे सोमनाथ भाऊ असतील, महेंद्र शेठ असतील, माणिक शेठ असतील, क्रांतिताई किंबहुना आम्ही सगळेच बाकी सगळे सहकारी याच्यामध्ये मनापासून पुढाकार घेत आहेत. मला आपल्या सगळ्यांना दुसरी एक गोष्ट आवर्जून सांगायची की 2 दिवसापूर्वी आम्ही नगर मार्केट यार्डचा अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने गेलो. महाराष्ट्रातली एक ऐतिहासिक अशी बाजार समिती अतिशय नेटकेपणानं जवळपास वर्षाला 40 लाख क्विंटल कुमारशेठ त्या ठिकाणी आवक त्या ठिकाणी होते आणि ऐतिहासिक अशी बाजार समिती आहे. फार मोठा कॅम्पस त्यांनी त्या ठिकाणी उभा केला. आडत्यांना अतिशय शिस्त आहे, कामगारांना शिस्त आहे आणि आजची बाजार समिती डिजिटल त्या ठिकाणी आहे. आम्ही बघितलं, आम्ही संचालक मंडळाने असं ठरवलं की महाराष्ट्रातल्या ज्या काही टॉपच्या बाजार समित्या आहेत, बाळासाहेब त्या बाजार समितीला भेट द्यायचं, तिथले चांगले चांगले उपक्रम काय आहेत ते सगळे उपक्रम घ्यायचे, त्यातले जे जे आवश्यक आहेत, जे जे करता येण्यासारखे आहेत ते आपल्या बाजार समितीमध्ये करायचे. त्यांनी मात्र एक गोष्ट कबूल केली की आम्ही सगळं उभं केलं, पण शेतकऱ्यांच्या जेवणासाठी ज्यांना त्यांना ज्यावेळेस कळालं की आपल्या बाजार समितीने चक्रेश्वर महाराज भोजनालय त्या ठिकाणी केलं आणि पवार साहेबांनी नेते मंडळींच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं, ती बातमी बघितल्यानंतर तिथले आमदार कर्डिले साहेब, खोतकर साहेब आणि तिथले सभापती आणि उपसभापती सोळ म्हणून होते, त्यांनी तात्काळ निर्णय घेतला की आमच्याही बाजार समितीमध्ये पुढच्या महिनाभरामध्ये शेतकऱ्यांना अल्प दरामध्ये जेवण चालू करायचा निर्णय आपल्या चक्रेश्वर महाराज भोजनालयाचा आदर्श घेऊन त्या बाजार समितीने घेतला, याचा मनस्वी आनंद आम्हाला सगळ्यांना झाला. आज आपले सगळे घटक, आमची सगळ्यांची भावना आणि धारणा एकच आहे की या बाजार समितीचा जो काही घटक आहे त्या सगळ्या घटक वर्गाशी समन्वय साधून विकासात्मक आणि समन्वयात्मक काम या पुढच्या काळामध्ये सभापती, उपसभापती आणि आमचे सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी करते आहे. कुमार शेठ, मी काय एकटा सभापती नाही, आमचे सगळे सहकारी उपसभापती, सगळे सहकारी सभापती आहेत. त्यामुळे उद्याच्या काळामध्ये देखील कामकाज करताना सगळ्यांना बरोबर घेऊन काम करण्याची भूमिका आमच्या सगळ्यांची आहे. खरं तर 3 तारखेच्या कार्यक्रमामुळं ते 31 तारखेलाच तयार होतं, परंतु त्याचं अनावरण करायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. उद्याच्याही काळात आपले जे जे काही प्रश्न असतील ते हळूहळू एका एका टप्प्यावरती सोडवण्याचं काम ते सोडवण्यासाठी आम्ही सगळे कटिबद्ध आहोत. पण विशेष मला आपल्या सगळ्या मार्केटच्या प्रशासनाला, आपल्या सगळ्या आडते, हमाल, मापाडी, कष्टकरी या वर्गाला धन्यवाद दिले पाहिजे की चक्रेश्वर महाराज भोजनालयाला जो रिस्पॉन्स आम्हाला खऱ्या अर्थानं मिळाला तो वाखाणण्याजोगा आहे. आम्हाला एवढं अपेक्षित नव्हतं की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकांच्या जिव्हाळ्याचा तो विषय त्या ठिकाणी होईल, परंतु आम्ही केलेला उपक्रम आणि लोकांनी दिलेला त्याला प्रतिसाद यामुळे आम्हाला देखील एक ऊर्जा त्या ठिकाणी आली. खऱ्या अर्थानं लोकांच्यासाठी काम केल्यानंतर अधिक नाविन्यपूर्ण काम करायचा ऊर्जा आणि जोश ह्या उपक्रमाच्या माध्यमातून आम्हाला मिळाला. अतिशय मार्मिकपणानं आणि अतिशय जोरदारपणानं चाकणकरांनी किंबहुना या मार्केटच्या परिसरातल्या प्रत्येक घटकानं या चक्रेश्वर महाराज भोजनालयाच्या उपक्रमात मनापासून मदत करण्याचं काम आणि मनापासून खऱ्या अर्थानं योगदान देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मी आपल्या सगळ्यांचं आजच्या या उद्घाटन प्रसंगी मनापासून स्वागत करतो. आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. हमाल, मापाडी, कष्टकरी आमचे सगळे आमचे संचालक हनुमंतांना कड हे देखील आवर्जून उपस्थित आहेत. त्याबरोबर जयसिंग शेठ भोगाडे हे देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील मी मनापासून स्वागत या ठिकाणी करतो. आपल्या सगळ्यांच्या शुभ उपस्थितीमध्ये.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकणच्या बाजारामध्ये आज आपण सर्व शेतकरी असतील, हमाल असतील, मापाडी असतील, सर्वांच्या शुभ हस्ते आज या दिनदर्शिकेचं प्रकाशन आज आपण करत आहोत. मला असं वाटतंय की गेल्या 2 महिन्यापासून असा एकही दिवस झालेला नाहीये की बाजार समितीची एखादी बातमी टीव्हीला म्हणा किंवा कोणाच्या फोनला आली नसेल. तर हेच मला म्हणायचंय की ह्या काल निर्णय किंवा ह्या कॅलेंडरच्या माध्यमातून रोजचा दिवस हा सर्वांचा, त्या बाजार समितीमध्ये शेतकरी असतील सर्वांचा रोजचा दिवस हा इथेच जातो आणि तो रोजचा दिवस बाजार समितीमध्ये जात असताना आमच्या सर्वांची, मग सभापती असतील, सर्व संचालक मंडळ असेल, यांची रोज आठवण सर्वांना व्हावी आणि काही अडचणी असेल तर सर्वांनी संपर्क साधावा. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
News15 मराठीसाठी आशिष ढगे पाटील, चाकण, पुणे.